52 श्लोकी श्री गुरुचरित्रामृत. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुचरित्रामृत प्रारंभते आद्य पूर्वाचरित वर्तमान एव गुण विशेषण विशेष्टाय शुभ पुण्यतिथो मम आत्मन श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यधर्म धर्मार्थ काममोक्ष सिद्धिद्वारा दत्तात्रय प्रीत्यर्थ श्री गुरुचरित्रामृत स्मरण करिष्ये. श्री गणेशादी सर्व देवा वंदुनी सर्व सन्मार्गा लावा म्हणून सिद्ध मुनीने परिश्रम घेऊन श्री गुरुचरित्र निरूपिले. ब्रह्मापासून सृष्टी उत्पत्ती चारी वेदांचे भाव कथिती दीपकाप्रती गुरुसेवा बोधती कलियुगे सत्यधर्म वर्तावे. नामधारका उपदेश करुणी अमरच्या संगमे सवे घेऊनी अंबरीशांच्या आश्रमासी दुर्वासा अतिथी पावले. ब्रह्मा विष्णू महेश्वर देवथोर येती अत्री ऋषींच्या आश्रमात अनुसयेची दिव्य पतिनिष्ठा पाहत बालक झाले दत्तरूप. भार्या सुमता आफळ राजाची पुत्रप्राप्ती सवे व्रते करेसाची दत्तकृपे पुत्रप्राप्ती झाली तोची श्री दत्त गेले तीर्थाटनासी. लंकेचा राजा शिवभक्त रावण उपासनेने मिळवले शिवलिंग जाण मार्गी जाता अडखळून गोकर्ण क्षेत्री स्थिरावले. गोकर्ण क्षेत्राचे महिमान ऋषी सांगती अतिगहन पापशुद्धी सर्व होऊन मनोरथ पूर्ण होती भक्तांचे. शनी प्रदोषाचा अपूर्व प्रभाव श्रीपाद स्वामी सांगती भक्तांसव शिवपूजा प्रार्थना उपवास करिता सर्व चिंता सुटतील. श्रीपाद कुरवपुरी असता नित्य गंगा स्नानासी जाता रजक भेटे प्रतिदिनी प्रार्थिता राज्य लाभ झाला तयासी. श्रीपाद वल्लभेश द्विज स्वामींसी प्रार्थुनी उदिमानी गत अर्थलाभ बहु झाला मारिती तस्कर. श्रीपाद तस्करा मालुणी वल्लभेशा उठविले. उत्तर देशी करंज नगरी ब्राह्मण माधव शुभाचारी अंबा त्याची पत्नी शिवप्रेमी नरसिंह सरस्वती त्या घरी जन्म घेती. नरसिंह सरस्वती थोर ज्ञानी मातेसी कथिती ज्ञान उत्तमी. पुन्हा पुत्रलाभ होईल सांगोनी निघती तीर्थयात्रेसी. रत्नाईचा पती व्याधियुक्त नरसिंह सरस्वती अभय देत. उदरीची शूळता नष्ट होऊनी आरोग्य लाभले कृपेने. सायंदेव भक्त प्रभुसेवत एकनिष्ठ यवनी छळाचा त्रासला मनात. भेटती नरसिंह सद्गुरुस स्वामी ताडन करती यवनाचे. शिष्या सांगती तीर्थाचे महिमान सर्व पाठवले तीर्थांसी. आपण राहिले गुप्त होऊन आले वैजन क्षत्री अदृश्य रूपे. ब्राह्मण कथुनी गुरुभक्ती लाभली सकला ज्ञानशक्ती. श्री गुरु पात्रे भिलवडे प्रती भुवनेश्वरीच्या दर्शनासी. भुवनेश्वरीचा विप्र एक मूढ जीवा छेदुनी दिवेसे करी अर्पण. तया ब्राह्मण मनी विद्या प्रसवून चमत्कार दाविला. दुसरा भक्त हरिभजने आसक्त गरीब परी घेवड्यांच्या शेंगा सुजवून उदर भरी तो वेल उखडून सुवर्ण कुंभ दाविला. तया औदुंबर वृक्षांचे महिमान योगिनीसी कथुनी देती वरदान. पिशाच समद घालवून पुत्रप्राप्तीचा वर देती. औदुंबर वृक्षाची चमत्कृती भक्ता पडता जडली भक्ती. कल्पवृक्षा स्मरती चित्ती मनोरथ पूर्ण होती भक्तांचे. विप्रसिद्ध पुत्र मरता करी आक्रोश आकांता. श्रीगुरु येऊनी भेटता त्वरित अमृत सिंचने पुत्र उठता. श्रीपाद भिक्षेसी जाता दारिद्र्य घरी महिषे एक होतो द्वारी. ब्राह्मण मनी चिंता करी गुरुदर्शन महिषी झाली दुग्धवती. गाणगापुरी असा नरसिंह मुनी कुमशी गावचा त्रिविक्रम मुनी. तापसी राक्षसाचं गुरुनिंदा करी त्यासी उपदेशी उद्धरिले. त्रिविक्रम लोटांगणे घालवणी आला शरण मुनी चरणी.
विश्वरूप त्या दाखविनी सन्मार्ग लागला कृपेने. वेदशास्त्री शास्त्र ब्राह्मण्य म्लेच्छांपुढे वेद म्हणून करती बहु अर्थार्जन. स्वामी सांगती ज्ञानतया परी न ऐकती हटवती ब्राह्मण. स्वामींचा उपदेश वेरून अंती पस्तावले सर्वजण. प्रारब्ध भोग कसा चुकणार. समोर जात एक होता अत्यंज स्वामींनी पाचारिले त्यास. मस्तकी वरदहस्त ठेवता त्या खास वेद वदता विप्र होती ब्रह्मराक्षस. तया पतीचा पश्चाताप होता गुरु सांगती सारासार कथा. गुरुचरणी मस्तक टेकता उद्धरिले सकला प्रेमभावे. भस्मांचा अपूर्व प्रभाव त्रिविक्रम कथिती नरसिंहदेव. मंदिराचरी उमापती रुद्रगण कोटी सांगता तोची पुन्हा वर्णियेला. माहुरी प्रांती गोपीनाथ ब्राह्मण दत्त भजनी सदा निमग्न. पुत्र न जगती दुःख कारण विश्वास जाऊनी चुकविती गुरुमूर्ती. पती हाच स्त्रियांचा मुख्य देव करती सेवा अहर्निश जाण. मृत्यू येता अकाली भरतारास सहगमन करता स्वर्गप्राप्ती. सासू ससुरांच्या सोडून पतिव्रता क्षयरोगी पतीसह सद्गुरूस भेटता. धावा करी पती निर्वत तीर्थ प्रोक्षणी उठवले तया. वारवनिता एक व्यभिचारी पूर्व पूर्ण भेटला धुरंधरी. अग्निकुंडे सहगमन जाता रक्षण करती स्वामी तियेचे. भद्रसेन काश्मीर देशीचा राजा कुमार त्याचा सुधर्म ओझा. मंत्री सुत तारक भक्त काजा रुद्राक्ष धारणे अमर झाले. बृहस्पतीचा पुत्र कसा श्रेष्ठ पावला शुक्राच्या आश्रमात. संजीवनी विद्या शिकला परिदेवाने शापल्या. गाणगापुरी विप्र ज्ञानवंत परान्न घेतले आयुष्यात. पत्नी त्याची मिष्टान्नी आसक्त परान्न घेता पसवली पुरी. विप्र सांगती गुरुराज प्रेमे ब्राह्मण धर्म आचरा कोणत्या नेमे. परान्न दोष जपत अनुष्ठाने दूर जाती निश्रय. भास्कर नामे गरीब ब्राह्मण समाराधना करावी मनी योजन. घाली सद्गुरुचरणी लोटांगण सहस्र भोजन घालून तृप्त झाला. सोमनाथ विप्रांची पत्नी गंगा 60 वर्ष होनी मनी उद्वेगा. तिसी कन्यापुत्र देवनी सुखावा देती श्री गुरु प्रसन्नतेने. नित्यमे सेविले शुष्क काष्ठा प्रतिदिनी घाली प्राणी द्रष्टा. गुरुकृपेने पालवला चमत्कार झाला विप्रचा कुष्ठरोग गेला कायमचा. संसारात सायंदेव शिष्य वरू गुरुसेवता करता झाला थोरू. काशी येत्र महिमा परो श्री गुरु सांगता शिवचरणी रमला. भार्यापुत्रासह काशीते जाऊनी विश्वेश्वरा भक्तिवय पूजनी यात्राविधी यशसं करुणी परम संतोष पावला. अनंतव्रताचे महिमान धर्मराजाचा कृष्ण सांगून कौंडिन्य पत्नीने आचरून पती पत्नी सुखावली. तंतुकार भक्तांची गुरुमूर्ती नेती श्री शल्य पर्वती दर्शन करती कैलासपती शिवरात्रीच्या पर्वकाळी. तुळजापुरीचा कुष्ठी ब्राह्मण भेटीस आला भक्ती धरून. गाणगापुरी अमरच्या संगमी स्नान करून कुष्ठ जाता अंग झाली निर्मळ. गाणगापुरी असता गुरु नंदीनामा शिष्य भेटला थोरू. हिप्परगी शिवला स्वामी कविता स्फूर्ती देती तया. दीपावळी सण आनंदाई शिष्य पाचरती गुरुपायी. यवे आपल्या गुरु लवलाही गुरु प्रकटले सप्तरूपे तदा. शूद्र एक शेतकरी मनी स्मरे नरहरी प्रसन्न होता गुरुमाऊली शतगुणे धान्य गृहा आले. दैत्य मारले अगणित देव गिरिजापती शरण गेले इंद्रदेव. अमृत सिंचने सर्व लाभले नवजीवन ते अमृत अमृतच्या संगमी सिरावले. रजक एक गुरुपती क्रमला राज्यभोग अपार घेतला. दैवयोगे मांडीवर फोड उद्भवला गुरुदर्शनी मुक्त झाला रजक. लोकांची पापबुद्धी वाढली श्रद्धा देवाची दुरावली. मनी विचार करता गुरुमाऊली आता अदृश्य स्थळे गुप्त व्हावे. श्री गुरु सांगती सर्व शिष्यांसी आम्ही जातो मल्लिकार्जुनासी गुप्त राहू कर्दैवणासी भक्त स्मरती त्याने दोन अंतर. फलश्रुती 52 अध्यायी गुरुचरित्रामृत मनी ठेवणी भक्तीवर प्रीत नित्यमे वाचता कळेल सकल भक्ता प्रत्यय. गुरुस्मरण हे पवित्र तीर्थ भक्ता पुण्यदायी हितार्थ लोह परिसे सुवर्ण होत तैसी दिसेल चमत्कृती. दत्त सेवा करता निरंतरी गुरुप्रभाव असावा अंतरी. सत्य वाचे सुखा सहदरी शत्रू मित्र साह्य करुणी. तुम्हा सकला गुरुमती सदा संकट मुक्त करील सदा. सुख समृद्धी आरोग्यवर्धन मनशांती सुखविल. प्रतिदिन वाचता बहुपुण्य जीवन उदय नगण्य. गुरुवारी तरी न हो विस्मरण गुरुचरित्रामृत वाचनी.
जो दत्तभक्त भाविक मंगलमय प्रत्ययो अनेक सकला लाभ लाभेल अक्षय गुरुचरित्र पाहावा सर्वार्थे. श्रद्धा असेल दृढ म्हणी दत्तदर्शन होईल स्वप्नी प्रचिती येता समाधानी संतोष वाटेल भक्तांना. इति श्री 52 श्लोकी श्री गुरुचरित्रामृत संपन्न.